सीम कार्ड हॅक करून पोलीस अधिकाऱ्याला ऑनलाईन 2,29,000ला गंडा. पोलीस दलात कार्यरत असणाऱ्या एका कर्मचाऱ्याचे मोबाईलमधील सीम कार्ड हॅक करून त्याच्या बँक खात्यातील 2,29,000ची रक्कम परस्पर काढून घेण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत जाकीर हुसेन अल्लाबक्ष कालेकर, राहणार प्लॉट क्रमांक 88, महात्मा गांधी कॉलनी, जुना कुपवाड रस्ता, सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. हा प्रकार दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुपारी 3:30 ते 22 ऑगस्ट रोजी रात्री 11 या कालावधीत घडला. घटनेची माहिती अशी: संशयिताने एका क्रमांकावरून फिर्यादी जाकीर हुसेन कालेकर यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर फिर्यादी कालेकर यांच्या Axis, HDFC, State Bank of India आणि बँक ऑफ बडोदा या बँकेचा डाटा मिळवला. संशयिताने कालेकर यांचे सीम कार्ड हॅक करून त्यांच्या खात्यातील 2,29,000 रुपये परस्पर काढून घेतले. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर कालेकर यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली. पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे.